नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपला जो कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठी जी चळवळ चालू आहे, जो संवाद चालू आहे, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बाग एकसारख्या फुटण्यासाठी काय करावे आणि बाग एकसारखी फुटली नसली तर काय करावं? मुळात दुसरी जी स्टेज आहे ती येताच कामा नये ही काळजी अगोदर घ्यायला पाहिजे. जर आपली एक समान आणि एकसारखी बाग फुटलीच नसेल तर मात्र आपल्याला फारसं मोठं काम त्यात करता येत नाही. ह्यासाठी बाग एकसारखी फुटावीच लागेल. पाठीमागं खरं म्हणजे ह्या अनेक विषयावर आपली चर्चा झालेली आहे, परंतु बाग एकसारखी फुटते कशी आणि एकसारखी फुटण्यासाठी काय काम करावं लागेल ह्याच्यावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण एकंदरीत ॲपमध्ये बागायतदारांना पद्धतशीरपणाने देतो. माझी विनंती आहे की खरोखर यश ॲग्रो ॲप नेमकं घ्या, तुफान रिझल्ट्स तुम्हाला मिळतील त्याचे. खूप मोठा खर्च नक्की नाही आहे. राहुल पाटील सरांचा नंबर येतो, त्या नंबरला कॉल करा आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जे ॲप आहे ते ॲपही घ्या. बघा, मी बऱ्याच वेळा सांगितले की बागेची एकसारखी फूट होण्यासाठी हायड्रोजन सायनामाइडचा वापर अत्यंत महत्त्वाचा. अनेक लोक विचारतायत की त्यात हे बूस्टर टाकू का ते बूस्टर टाकू का. माझं स्पष्ट मत आहे की बागेला फक्त हायड्रोजन सायनामाइड लावा. त्या हायड्रोजन सायनामाइडमध्ये जी पेस्ट आहे आपण जी तयार केली, जी काडी आहे, त्या काडीवर वाढणाऱ्या ज्या बुरशी आहेत, सल्फरच्या ब भुरीच्या किंवा डावणीच्या किंवा अँथ्रॅक्नोजच्या बुरशी आहेत, त्या जळण्यासाठी म्हणून फक्त पंचवीस ग्रॅम प्रति लिटर पाण्याला एम पंचेचाळीस आणि पंचवीस ग्रॅम प्रति लिटर पाण्याला सल्फर आपण जर टाकलं, त्यात थोडंसं स्टिकर टाकलं आणि डॉर्मिस किंवा हायड्रोजन सायनामाइड कोणत्याही कंपनीचं असलं तरी चालेल, ते घेतलं आणि ते टाकलं तरी सुद्धा ती पेस्ट आपण काडीला लावायला पुरेशी होते. काडी एकसमान फुटण्यासाठी आपल्याला काडीची जाडी जर बारा एम एम पेक्षा जास्त असेल तर प्रति लिटर पाण्याला पन्नास मिली डॉर्मिक्स घ्यावं लागेल. बारा एम एम ते दहा आठ ते दहा एम एम काडी असेल तर आपल्याला प्रति लिटर पाण्याला चाळीस मिली डॉर्मिक्स घ्यावं लागेल. आणि जर काडी आठ एम एम पेक्षा लहान म्हणजे सहा ते आठ एम एम काडी असेल तर तीस ते पस्तीस एम एल प्रति लिटर पाण्याला डॉर्मिक्स घेतलं तरी सुद्धा काडी आपली चांगली फुटू शकते. जर काडी बारा एम एम पेक्षा जाड असेल तर ती काडी मल्च करून घ्या, अशी पिळून घ्या.
मुळीला ड्रीपमधून ज्या ज्यावेळी पाऊस पडेल त्या त्यावेळी सल्फर आणि झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास ड्रीपमधून देण्याचा प्रयत्न करा. पण लक्षात घ्या, बाग चांगली फुटण्यासाठी डॉर्मेक्स लावण्याचा अगोदरचा जो कालावधी आहे, जे काम आहे, जी काडी चांगली तापली पाहिजे, डोळे टरलेल्या अवस्थेत आले पाहिजेत, ते अत्यंत महत्वाचे आहे, तरच बाग एकसारखी फुटते, अन्यथा अशी बाग पाठीमागं आणि पुढं फुटते. आणि एक समान जर डोळे फुटले नाही, काही डोळे तसेच दबकलेल्या अवस्थेत राहिले आणि ज्यावेळी आपले बारा तेरा दिवसाची बाग होते त्यावेळी जर पाठीमागचे डोळे फुटून बाहेर येत असतील तर बागेचे फ्लॉवरिंग सुद्धा एका वेळेत येत नाही. म्हणजे एकदा गणित बागेचं बिघडलं की सगळंच बिघडतं, त्याला आपलं कोणतंही पुन्हा औषध नाही आहे. समजा काही काड्या वाळल्या, काही काड्या लागल्या, काही काड्यांवरचं डॉर्मेक्स धुवून गेलं, काही काड्यांचं डोळ्यावर डॉर्मेक्स पडलं, पण तिथून एक पावसाचा थेंब पडला तर तो डोळा पुन्हा फुटत नाही. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो बागायतदार बंधूंनो, की डॉर्मेक्स लावल्यानंतर किमान दोन ते अडीच तास कोणत्याही स्वरूपाचा पाऊस येता कामा नये, रिमझिम येता कामा नये, मोठा येता कामा नये, कुठंतरी पाऊस थेंब पडले असं सुद्धा होता कामा नये. कारण डॉर्मेक्स लावल्यानंतर किमान दोन ते अडीच तास पेस्ट चांगली वाळली गेली पाहिजे. बागेचं शेवटचं झाड लावून झाल्यानंतरच सांगतोय मी, त्याच्या अगोदरचं नव्हे. डॉर्मेक्स ही जे काडीच्या वर जे कठीण कवच असतं तिथून ते आत सक झालं पाहिजे, तिची सुप्तावस्था मोडली गेली पाहिजे, तरच बाग एकसारखी फुटते. जर दोन तासाच्या आत जर पाऊस आला तर आपल्याला दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी बागेला डॉर्मेक्स फवारावंच लागेल. फवारत असताना एक लिटर पाण्याला डॉर्मेक्स लावलो पहिलं असेल तर पुन्हा एक लिटर पाण्याला किमान पन्नास मिली डॉर्मेक्स घ्या आणि हातपंपाना डॉर्मेक्स फवारून घ्या. फक्त डॉर्मेक्स फवारणार असाल तर एकरी किमान नऊ नऊ लिटर डॉर्मेक्स आपल्याला फवारावं लागेल जर फवारणी करायची असेल तर. पण बाग एकसारखी चांगली फुटलीच पाहिजे. त्यातूनही समजा बाग आपली एकसारखी फुटली नाही असं वाटत असेल तर जमिनीतून झिंक सल्फेट तीन किलो, मॅग्नेशियम तीन किलो ड्रीपमधून द्या. ह्यात युरिया घालू नका, कारण बागेचा पुन्हा नायट्रोजन वाढला तर तिथं गुळी घड किंवा घड जिरण्याची सुद्धा भीती राहू शकते. ह्यासाठी झिंक तीन किलो, मॅग्नेशियम तीन किलो ड्रीपमधून द्या. त्यानंतर सल्फ्युरिक ॲसिड ड्रीपमधून पाच लिटर सॉरी एक लिटर आणि ग्रीनफर्ट पाच लिटर ड्रीपमधून द्या. बाग तुम्हाला जी पाठीमागं फुटायला लागलेली आहे ती थोडीफार सरळ होण्याचा साठीचा थोडाफार फायदा होईल. खूप मोठा फायदा होईल असं मी म्हटलेलं नाही, पण थोडाफार फायदा मात्र नक्की होईल. पण ही स्टेजच येणार नाही अशी काळजी मात्र नेमकी घ्या.
बागायतदार बंधूंनो, संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला तर नक्की लाईक करा. आपल्या सगळ्या बागायतदारांच्यात हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.